मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये यामध्ये पात्रता व अटींमध्ये खूप मोठे बदल झाले. त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. घरी बसूनसुद्धा मोबाईलमध्ये तुम्ही अर्ज भरू शकणार आहे, त्याबाबतची सुद्धा माहिती मी तुम्हाला संपूर्ण देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि हा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तीसुद्धा जॉईन करून घ्या, कारण की त्यामध्ये आपण नवनवीन प्रकारचे अपडेट माहिती तिथे शेअर करत असतो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा आता अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीसमध्ये झालेले बदल. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे लाभार्थींना नोंदीला एक जुलैपासून सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये महिलांची प्रचंड गर्दी होत आहे. पण आता त्यातील काही अटी ज्या आहेत त्या शिथिल करण्यात आलेल्या आहे. तर बघा आता सदर योजनेमध्ये काय काय बदल करण्यात आले ते आपण बघूया. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज भरण्याची मुदत ही ठेवण्यात आली होती. पण आता ही अर्जाची भरण्याची मुदत ही वाढवून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे येत्या दोन महिन्यात तुम्ही केव्हाही अर्ज भरू शकता. त्यामुळे अर्ज भरण्याची कुठेही घाई करू नका किंवा गर्दी करू नका. त्यानंतर लाभार्थ्यांना जो लाभ आहे, म्हणजे समजा तुम्ही एकतीस ऑगस्टला सुद्धा फॉर्म भरला तरी तुम्हाला जो लाभ आहे तो एक जुलैपासूनच मिळणार आहे. त्यानंतर बघा, योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्यामुळे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांना अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे जुने रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला या चारींपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र जर उपलब्ध असेल किंवा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड जरी उपलब्ध असेल पंधरा वर्षापूर्वीचं, तरी ती महिला या योजनेस पात्र राहणार आहे. त्यानंतर सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट ही वगळण्यात आली आहे व सदर योजनेत लाभार्थी महिलांच्या वयोगटात एकवीस ते साठ वर्षाऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष एवढे करण्यात आलेले आहे. तर परराज्यातील ज्या महिला आहेत, ज्यांचं लग्न जे महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषाबरोबर झाले आहे, त्यांच्या पतीचासुद्धा जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र हे आता ग्राह्य धरले जाणार आहे. त्यानंतर बघा, एक लाख पन्नास हजार जी उत्पन्नाची मर्यादा होती ती आता शिथिल करण्यात आली आहे.
ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्न मर्यादेतून सूट देण्यात आलेली आहे. आणि तर बघा, आता तुम्हाला ऑनलाईन घरच्या घरीसुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे. प्ले स्टोअरवर नारी शक्ती दूत ॲप हे अपलोड करण्यात आले आहे महाराष्ट्र शासनामार्फत. ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्या मोबाईल ॲपद्वारे तुम्ही घरच्या घरी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा भरता येणार आहे. त्यामध्ये बेसिक डिटेल विचारले आहे, म्हणजे महिलांची संपूर्ण माहिती, बँकेच्या खात्याची माहिती, हमीपत्र, त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स किंवा आदिवास प्रमाणपत्राची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स अशा बेसिक गोष्टी विचारल्या आहे. ती संपूर्ण माहिती भरून तुम्हाला घरच्या घरी हा फॉर्म भरता येणार आहे. सध्या ॲपला आणि वेबसाईटला थोड्या तांत्रिक अडचणी चालू आहे. येत्या एक दोन दिवसात त्यासुद्धा अडचणी दूर होऊन तुम्हाला घरच्या घरी हा फॉर्म भरता येणार आहे. तुम्हाला योजनेसंदर्भात कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर खाली कमेंट करा, मी लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.